हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज माझ्या मुलगीचा स्कूलचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे लवकर उठून वगैरे आंघोळीसाठी पाणी वगैरे ठेवलं. पाणी तापूस तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं आवरूया. अंथरूण वगैरे काढून घ्यायसाठी आले तर बघते तर काय माझी मुलगी बघा बसलेली आहे वही घेऊन. तर वही तिला नवीन आणलेली आहे, त्यामुळे ती घेऊन बसलेली आहे. तर माझं पाणी वगैरे तापून झाल्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ केल्यानंतर मग देवाला अगरबत्ती वगैरे लावून पाया पडून आवरूया म्हटलं. मग परत ना मग मी माझ्या बाळासाठी पहिलाच दिवस आहे म्हणलं काहीतरी स्पेशल करूया म्हटलं. तिचा आवडता पदार्थ केला. तिला तिखट पुऱ्या गव्हाच्या ज्या असतात त्या खूप आवडतात, त्यामुळं मग काय घेतलं की गव्हाचं पीठ, बेसन पीठ वगैरे घालून, चटणी वगैरे घालून, ओवा घालून मस्तपैकी पुऱ्या बनवल्या. बघा कशा फुगलेल्या आहेत. तिला खूप आवडतात. ती तशीच खाती फिरत इकडं तिकडं फिरत, ती तशीच खाते, तिला खूप आवडतात. मग तिच्यासाठी स्पेशल हाच पदार्थ पहिल्या दिवशी हा केला. तर ते सगळं झाल्यानंतर डबा वगैरे भरून झाल्यानंतर मग माझ्या मुलगीला मी आंघोळ वगैरे घालून स्वच्छ आवरून मग नवीन ड्रेस घालून मस्तपैकी आवरलं. बिगर ड्रेसच घातलेला आहे, अजून स्कूलचा ड्रेस मिळालेला नाही. तर माझी मुलगी बघा आवरून वगैरे चालली. तिकडं पलीकडं काका होते, काकांना बाय केली. तिची पप्पा तिला सोडायला जात आहेत. तर जाताना मलाही बाय केली. तिला देवाला पाया पड म्हणलं, पाया वगैरे पडली. तर मस्तपैकी आवरून, तर पहिलाच दिवस होता, वाटलं आम्हाला की रडल, आमच्याशिवाय कधी राहिली नाही, रडल वाटते. तर नाही बाई, माझी मुलगी गेली. तर ती गेल्यानंतर मग काय आम्हाला करमना. मग आम्ही बसलो, 2 वाजले, 2 वाजता येणार होती, त्यामुळे 2 वाजता मग आम्ही बाहेर तिची वाट बघत बसलेलो आहे कट्ट्यावर बघा. तर आम्ही दोघं, मी माझं बाळ बसलो. मग आम्ही बसल्यानंतर आमच्या सासूबाई पण आल्या. सासूबाई आमच्या ह्या चुलत सासूबाई आहेत. सासूबाईंनी माझ्या बाळाला घेतल्या, मग घेऊन बसल्या. मग मी सांगत होते पली पुढं चाफ्याचं झाड आणलं आहे म्हणून. सोनचाफ्याचं झाड आणलं होतं मी 4 दिवसाच्या पाठीमागं. मग ते लावलेलं मी सांगत होते. तर पुढं आमच्यात समोर फुलाची झाडं वगैरे आहेत, तिथं लावलेली, मग त्यांना दाखवत होते. तर झाले ते. मग झाल्यानंतर मग मुलगी आली. मुलगी पावसातच आली, त्यामुळं काय व्हिडिओ केला नाही. मग आल्यानंतर मग ती खेळली जरा थोडा वेळ, मग परत ना झोपली. 1 तास 1.5 तास झोपली. झोपल्यानंतर 4 वाजता उठून, 4 वाजता उठल्यानंतर चहा वगैरे आम्ही केला. तर तिला चहा दूध बिस्किट दिलं. मग मी पण चहा वगैरे, चहा बिस्किट खाल्लं. मग चहा बिस्किट खाऊन झाल्यानंतर मग बाळासोबत जरा थोडा वेळ वेळ काढला, खेळलं जरा बाळासोबत. जरा बघा बाळासोबत खेळत्याला व्हिडिओ वगैरे काढला, बाळासोबत खेळलं. बाळ बघा आमचं बाटलीसोबत कसं खेळत आहे, कशासोबतही खेळतं. मग थोडंफार थोडा वेळ त्याला केळ जरा खेळायला दिलं. केळ खेळ झाल्यानंतर ना मग थोडंफार त्यातलं जरा थोडंसं चमच्यानं केळ वगैरे ते चारतात, तसं ते मी यूट्यूबवर बघितलेलं, तसं बघून मग परत बाळाला तसं मी केळ वगैरे चारून झाल्यानंतर पहिल्यांदाच केळ खाल्लं आणि छान खाल्लं. मग केळ वगैरे खाल्ले म्हणल्यावर जास्त काय चाललं नाही, तेवढंच जरा चारलं. मग खाऊन झाल्यानंतर मग म्हटलं बाहेर जरा जाऊया. बाहेर अजून हलकंसं ऊन होतं, 4 4:30 वाजलं होतं, तर ऊन होतं.
तर मग बाहेर मग म्हणलं फिरवून येऊया, आणूया बाळाला, बसून बसून कंटाळलं तर. मग झाल्यानंतर ना मग बाहेर जाऊन आणल्यावर बघा कसं बाळ आमचं बघतंय सगळीकडं. अशा प्रकारे आमचा आज दिवस गेला. मग आमच्या दीदीचा पण पहिलाच दिवस स्कूलचा खूप छान गेला. चला बाय, उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ.